छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांबरोबर या अंजूरकर नाईक कुटुंबाने आपले पत्रव्यवहार सुरू ठेवले. छत्रपती संभाजी महाराजांना पोर्तुगीजांकडे खेचण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अंजूरकर नाईक कुटुंबाने. याशिवाय छत्रपती संभाजी महाराजांकडे पोर्तुगीजांवरती चालून जाण्यासाठी आणखी एक कारण होतं, ते म्हणजे जंजिराचा सिद्धी. हा सिद्धी तर स्वराज्याला लागलेला पाण्यातला उंदीर होता. तो जंजिरातून बाहेर येत कोंकण किनारपट्टीवरील स्वराज्यात लूटपाट करत, गुरे पळवत, गावातील मुली बायका पळवून त्या मस्कतला नेऊन विकत. आणि जेव्हा मराठे याचा बंदोबस्त करण्यासाठी जंजिऱ्यावरती स्वारी करत तेव्हा त्याला हे पोर्तुगीज आणि इंग्रज मदत करत. यांच्याकडून येणारी ही रसद त्याला मराठ्यांविरुद्ध लढण्यासाठी ताकद देत होती. याचाच राग छत्रपती संभाजी महाराजांच्या मनात होता. या पोर्तुगीजांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्यावरती आक्रमण केले. हा हल्ला एवढा मोठा होता की जवळपास संपूर्ण गोवा हा महाराजांच्या हाताखाली आला. आता फक्त शेवटचा हल्ला करून या पोर्तुगीजांचे भारतभूमीतून कायमचे उच्चाटन करून टाकायचे राहिले होते. या पोर्तुगीजांचं नशीब म्हणा की स्वतः औरंगजेब हा दक्षिणेच्या स्वारीवरती उतरला आणि महाराजांना ही मोहीम अर्धवट सोडून उत्तरेस यावे लागले. छत्रपती संभाजी महाराज परत गेले म्हणून ओल्ड गोव्यातील त्या चर्चमध्ये पोर्तुगीजांनी एक मोठी प्रार्थना केली.